भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. पंढरपुरात हाय माझा पिता, त्याचं नाव विठ्ठल सखा. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. पंढरपुरात हाय माझी आई, तिचं नाव रखमाबाई. पंढरपुरात हाय माझी आई, तिचं नाव रखमाबाई. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. पंढरपुरात हाय माझा भाऊ, त्याचं नाव नामदेऊ. पंढरपुरात हाय माझा भाऊ, त्याचं नाव नामदेऊ. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. गोपाळपुरी हाय माझी ताई, गोपाळपुरी हाय माझी ताई, तिचं नाव जनाबाई, तिचं नाव जनाबाई. भरली पडशी भरली गाही गाही, भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी. भरली पडशी भरली गाही गाही, निघाली दिंडी पंढरपूरला जायचंय पायी पायी.